जीवन बघा, शेवटपर्यंत एक श्वास पण असा जी प पकडल्यापासून शेवटच्या क्षणापर्यंत संभाजी महाराजांचं जे तेज होतं ना, तेज तुम्ही छावा पिक्चर पाहिला असेल ना, छावा खरं सांगू का, छावा पिक्चर पाहायची माझी हिंमतच व्हायना बघा. कारण संभाजी महाराज आहेत ना, ते आमच्या हृदयात आहेत. आणि ती मला कोणीतरी एक शॉर्ट व्हिडिओ दाखवला आणि तिथून पुढे ते माझी हिंमतच व्हायना, कारण ते आपल्या हृदयातले. आणि संभाजी महाराजांना असं उघड्या डोळ्याने माझी तर हिंमत व्हायना बघा त्यांचे हाल पाहण्याची, त्याच्यामुळे मी ते आणखीनही काय पाहण्याचा विचार केलेला नाही. आणि संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज, भगतसिंग, राजगुरू, तात्या टोपे हे आपल्या हृदयातले व्यक्तिमत्व आहे आणि ह्यांना आपण व्याख्यानात सांगू शकत नाही. बरेच लोक म्हणतात की तुम्ही संभाजी महाराजाला शिवाजी महाराजाला बोलत जा, त्यांच्याविषयी बोलायला आपली हिंमतच होत नाही. कारण ते संभाजी महाराज शिवाजी महाराज चरित्र मी असं मोकळ्या कंठाने बोलू शकत नाही. संभाजी महाराज म्हणजे आपल्या हृदयात आहेत आणि आपल्या हृदयातला राजा अरे छत्रपती संभाजी महाराज. शिवाजी महाराज आमच्या पूजेत असतात, शिवाजी महाराजांची आम्ही पूजा करतो, आम्ही शिवाजी महाराजांचे भक्त आहोत, संभाजी महाराजांचे आम्ही दास आहोत. आणि ज्या संभाजी महाराजांनी धर्मासाठी शेवट शेवटचा श्वासापर्यंत लढले, त्या संभाजी महाराजांचं उघड्या डोळ्याने त्यांचा कुणीतरी येऊन सत्तेतल्या लोकांनी छेड केलेला, माझी काय हिंमत व्हायना बघा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला
विठाला विठाला विठाला.
मी ह्या प्रसंगात एवढंच बोलू सांगतो की ते लढले महाराज, त्यांना धर्मवीर पदवी. एक संभाजी महाराजांनी जर धर्म सोडला असता का, एक सांगू का सर, संभाजी महाराजांची ज्योत राहिली ना ती तेवत, संभाजी महाराज गेलेले नाहीत, संभाजी महाराज अजूनही आहेत. संभाजी महाराज आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाच्या हृदयात आहेत. आज प्रत्येक तरुण रोज संभाजी महाराजांचं स्मरण करतो. आमच्या तरुणांनी बलिदान मास पाळलेला आहे, प्रत्येक तरुण बलिदान मास पाळतो. छत्रपती संभाजी महाराज अजूनही आहेत आमच्यामध्ये. संभाजी महाराजांचं काय जीवन असेल महाराज, काय ते जीवन आहे संभाजी महाराज. एक संभाजी महाराज तर धर्म सोडू शकत होते ना, सर्व समाज मला अरे संभाजी महाराजांनी जन्म सोडला, सगळ्या जगात थुतू झाला असता. अरे कोण शिवाजी? तुम्ही शिवाजीचं नाव सांगता आम्हाला, दुसऱ्या देशातील लोक शिवाजी, अरे उसका उसका छावा बोलता, उसका लडके तो खाली धर्म छोड दिया, असं लोक सहज बोलले असते. पण महाराज सं अरे संभाजी महाराज धर्म सोडून परत हिंदू धर्मामध्ये येऊ शकत होते सत्ता हातामध्ये घेऊन, पण ते नाही, त्या ते रक्त नाही. संभाजी महाराज या काय या वतन तुकड्या पायी स्वराज्य विकणार नाही. अरे काय जिजाऊ साहेबांचे उपकार आहे त्या महाराष्ट्राच्या भूमीवर. एकच सांगतो जाताना, संभाजी महाराजांचं बलिदान जर व्यर्थ जाऊन द्यायचं नसेल, आपल्या जर मनगटात ताकद असेल ना, तर चौका चौकाला जे नाव आहेत ना ते नाव बदलून टाका. अरे ते कुठून आले, आक्रमण केले, आपले आपल्या इतकी हिंमत, आपल्या गावात येऊन आपले मंदिर पाडायचे, त्याच्यावर त्यांचे घुमट उभा करा, एवढी हिंमत कुठून आली महाराज? मी आश्चर्य करतो, त्या बीडमध्ये शिवाजी महाराजांच्या अलीकडे एवढंसं थडगं काढायचं, तुमच्या मनगटात ताकद नाही, काय छावा पिक्चर पाहता तुम्ही, एवढी मनगटात ताकद नाही तुमची, बांगड्या भरा बांगड्या, शिवाजी महाराजच्या पुतळ्या एवढंच थडगं आहे, तुमच्या मनगटात ताकद असलं उचलून फेकून द्या. पण तुम्ही सांगता संविधान असतो, कायदा असतो. ज्यावेळेला त्यांनी आक्रमण केले का ते संविधानच वाचत बसले का? ज्यावेळेला बांगलादेशमध्ये आपले हिंदू अन्याय झाले त्यांनी संविधान वाचलं? हा वाचलं?
हा,
ए एस I म्हणून एक संस्था काढली आणि तिचं संरक्षण.
त्याचं संरक्षण आहे बघा. बघा राजाराम, आता काय, आता आपण काय करायचं? मग आपलं स्मरण एवढंच आहे की आपण तुम्हालाही सांगा, जाऊ द्या, सोडून द्या, सोडून द्या. आपल्यात नाही, आपलं संविधान आहे, आपले पुढारी, आपले हे सगळं बाकी मला बोलायचंच नाही काय, तो विषय आपला नाही. एक सांगू का तुम्हाला, आपल्या हातातलं इथून पुढे माझ्या जीवनामध्ये मरेपर्यंत ज्या छत्रपती संभाजीनगरला छत्रपती संभाजीनगर नाव दिले ना, इथून पुढे जोपर्यंत माझ्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत त्याला चुकूनही मी औरंगाबाद म्हणणार नाही. एवढी तर शपथ घेऊ शकता का? ही तर शपथ घ्या ना. अरे त्यांचं बलिदान झालं महाराज, बलिदान. आणि तुम्ही आता आताही डायरेक्ट तुम्ही कंडक्टरला विचारता औरंगाबाद आहे का औरंगाबाद, ते कंडक्टर म्हणते अहो संभाजीनगरला जाते, तुम्ही त्याला औरंगाबाद विचारता, लाज वाटते का? बोलता बोलता सहज माणसं म्हणतात मी औरंगाबादला चालतो. अरे काय वाटलं पाहिजे? अरे छत्र आम्ही काय त्यांचे गुलाम आहेत थोडे? छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन आहे महाराज, ते शूर वीर धीर पुरुष ठरले. त्यांचं जीवन, त्यांचं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. आम्ही त्यांच्यासाठी जगतो आणि त्यांच्यासाठीच जगणार. आमचे ते हृदयाचे विषय आहेत. आ मला एवढाच विषय सांगायचा, मी जे धीर पुरुषाचं लक्षण सांगितलं ना, हे धीर पुरुषाचे लक्षण काय कुठे हिमालयात जाऊन पाहिजे नसतात, आपल्या डोळ्यासमोर हे धीर पुरुष आहेत, त्यांचा कुठेतरी आदर्श घ्यावा आणि त्यानुसार आपण जीवन जगावं. म्हणून ज्यांच्या धैर्य